श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, शास्त्रामध्ये भरपूर उपाय, बरेच काही आपल्याला शास्त्र शिकवत असतं. वास्तुशास्त्रानुसार आपण जीवन कसे जगावे, वास्तुशास्त्रामध्ये बरेच काही नियम आहेत. पण मंडळी, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कितीही आपण पैसे कमवले ते टिकतच नाही आहेत. आणि मेन म्हणजे आपल्या घरामध्ये एवढा आपला जो परिवार आहे, आपण जो मेहनत करतो, बऱ्याच वस्तूसुद्धा घेतो, पण वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक वस्तूला महत्त्व आहे. आणि मेन म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक वस्तू जी आहे घरातली ती कोणत्या दिशेला ठेवावी यालासुद्धा खूप महत्त्व आहे. तर मंडळी, आपल्याला कामधेनूची मूर्ती जी आहे, ज्यांच्या घरामध्ये गाईची माताची मूर्ती आहे त्याच लोकांना जर तुमचा व्यवसाय असेल, तुमचा एखादा ऑफिस असेल, कोणतंही कार्यालय असेल, तर आपल्याला कोणत्याही आपल्या ऑफिसमध्ये गाईची मूर्ती जर ठेवायची असेल तर ती योग्य कोणत्या दिशेला ठेवावी, वास्तुशास्त्र याच्याबद्दल नेमकं काय सांगतं. वास्तुशास्त्रामध्ये गाईची मूर्ती आपल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये ठेवल्याने त्याचे अनेक फायदे होतात. याबद्दल या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून प्लीज ही माहिती ऐकायच्या पहिले या व्हिडिओला प्लीज प्लीज एक सेवा म्हणून नक्कीच लाईक करा. लाईक करायला एक सेकंड लागतो, ही माझी विनंती आहे, कारण खूप मेहनत करावी लागते. या मेहनतीचं फळ एकच आहे की तुम्ही लाईक केलं तर अजून उत्सव मिळतो, म्हणून ही विनंती आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्या पहिले आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबायला विसरू नका. ही माहिती आवडली असेल तर एक सेवा म्हणून जास्तीत जास्त शेअर करा की कामधेनूची जी मूर्ती आहे ती ऑफिसमध्ये कोणत्या योग्य दिशेला ठेवावी, वास्तुशास्त्र याबद्दल काय सांगतं. कारण तुम्ही घरासह आपल्या घरामध्ये गाईची मूर्ती आपण ठेवतच असतो आणि आपल्या घरासह आपण ऑफिसमध्ये देखील कामधेनूची मूर्ती नक्कीच ठेवत असाल. पण वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही नियमाचे पालन केलेच नाही तर त्याचा काहीच अर्थ नाही, उलट आपल्या पाठीमागे काहीतरी साडेसाती लागत असते. तर म्हणून ही माहिती सविस्तर ऐका, नक्कीच तुमच्या फायद्याची माहिती आहे. आपल्या धर्मामध्ये कामधेनू गाईला खूप महत्त्व आहे. तसेच या गाईला समृद्धी आणि यशाचे एक पवित्र प्रतीक मानलं जाते. आणि वास्तुशास्त्रानुसार या गाईची मूर्ती जर घरात ठेवल्यास तुमच्या जीवनामध्ये सुख येत आणि समृद्धी येतच असते. घरातील काही ठेवण्या ठिकाणी ठेवण्याचा सल्ला दिला जातो. आणि एवढंच नाही तर या गाईच्या मूर्तीची आपल्या कार्यालयामध्ये सुद्धा ठेवण्यास पूर्णपणे आपल्याला परवानगीसुद्धा आहे. आणि आपल्या कार्यालयामध्ये, आपल्या ऑफिसमध्ये जर गाईची मूर्ती आपण ठेवली तर त्याचे अनेक फायदे आहेत. आपल्याला भरपूर आपल्याला फायदे होतात, भरपूर आपल्याला यश उत्पन्न होतं. ऑफिसमध्ये कामधेनू गाईची मूर्ती ठेवल्याने तुमच्या करिअरमध्ये 100% प्रगती व्हायला आपोआप तुम्हाला माहिती होणार आणि प्रगती होऊ लागते.
तसेच तुमच्या जीवनामध्ये येणारे कोणतेही अडथळे असतील तर एक गाईची मूर्ती तुमच्या ऑफिसमध्ये ठेवल्याने तुमच्या जीवनामध्ये येणारे अडथळे 100% दूर होतील. कामधेनूची मूर्ती ऑफिसमध्ये ठेवताना फक्त एवढंच लक्षात ठेवायला पाहिजे की कोणत्या योग्य दिशेला ठेवावी. ऑफिसमध्ये मूर्ती ठेवताना कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्या याची आपण महत्त्वाचीही काळजी घ्यायलाच पाहिजे. जर ऑफिसमध्ये कामधेनूची मूर्ती ठेवणं खूप शुभ आहे तर ते कसं शुभ आहे बघा. कामधेनूला खूप पवित्र मानले जाते आणि घरात ठेवल्याने कुटुंबातील आर्थिक समस्या ज्या आहेत त्या 100% दूर होतात. त्याचवेळी जेव्हा तुम्ही ती ऑफिसमध्ये ठेवता तेव्हा ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर होतेच. पण ऑफिसमध्ये ठेवण्याचे फायदे कोणते आहेत ते आपण थोडक्यात महत्त्वाचे जाणून घेऊया. जर तुमच्या ऑफिसमध्ये गाईची मूर्ती नसेल आणि जर तुम्ही ठेवत असाल तर त्या पहिले तुम्ही फायदे जाणून घ्या की तुम्हाला गाईची मूर्ती ठेवल्याने काय काय फायदा होणार आहे. आपल्या ऑफिसमध्ये कामधेनूची मूर्ती ठेवणे व्यवसायामध्ये आणि आपल्या करिअरमध्ये 100% प्रगतीसाठी अत्यंत शुभ मानले जाते. तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या ऑफिसमध्ये 100% प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही आणि या मूर्तीमुळे ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जा 100% पसरतेच, पण व्यवसायातील कोणतेही अडथळे येत असतील तर कोणतेही व्यवसायातील अडथळे 100% दूर करून जीवनसंधीचा मार्ग तुमचा 100% मोकळा होतो. म्हणून ऑफिस किंवा दुकानात कामधेनूची मूर्ती ठेवल्यास तुम्हाला कामात 100% यश मिळाल्याशिवाय राहत नाही आणि तुम्हाला तुमच्या बढतीच्या चांगल्या संध्या आपोआप मिळू शकतात. जेवढी तुमच्या व्यवसायामध्ये बढती वाढ होत जाईल तेवढी सतत तुम्हाला संधीवर संधी, संधीवर संधी, संधीवर संधी मिळत जाणार. एवढेच नाही तर व्यवसायामध्ये नफा मिळण्यासाठी तुम्ही ते तुमच्या दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवू शकता हे लक्षात ठेवा. तसेच ऑफिसच्या डेस्कवर ठेवल्याने एकाग्रता, शांतता, प्रसन्नता वाढत असते. म्हणून ऑफिसमध्ये कामधेनूची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी? जर वास्तुशास्त्रानुसार कामधेनूची मूर्ती ठेवण्याची उत्तम दिशा उत्तर आणि पूर्व मानली जाते आणि ही दिशा जी आहे तर ही दिशा संपत्ती आणि समृद्धीची देवता कुबेर आणि ज्ञानाची देवता बृहस्पतीशी संबंधित आहे. आणि ऑफिसमध्ये कामधेनू मूर्ती आणि या दिशेला जर ठेवल्यास त्याचा सकारात्मक 100% लाभ होतो. तसेच तुम्ही ऑफिसमध्ये कामधेनूची मूर्ती उत्तर दिशेलाही ठेवू शकता, बिनधास्त ठेवू शकता. यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती 100% झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि आर्थिक प्रगती आणि करिअर वाढीसाठी ही दिशा अत्यंत अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणून या दिशेला तुम्ही तुमच्या करिअरमध्ये, ऑफिसमध्ये, दुकानामध्ये या दिशेला गाईची मूर्ती ठेवू शकता. आता या ठिकाणी कामधेनूची मूर्ती चुकूनही ठेवू नका. अशी कोणती दिशा आहे की त्या दिशेला गाईची मूर्ती चुकूनही ठेवू नये. कामधेनूची मूर्ती जी आहे म्हणजे गाई मातेची मूर्ती आहे, ती कधीही ऑफिसच्या वॉशरूमच्या, म्हणजे आता ऑफिस लहान आहे त्याच्यामध्येच आपण वॉशरूमसुद्धा काढलेला आहे आणि तिथं छोटूशी का जागा आहे आणि दुसरा ऑप्शन नाही. गाईची मूर्ती आपल्याला 5 ते जास्तीत जास्त 3 इंचाची असते आणि जरा मोठी घेतली तर 5 इंचाची असते. पण वॉशरूमचा दरवाजा उघडल्याबरोबर गाईची मूर्ती पुढे टेबलवर आपल्याला दिसली नाही पाहिजेत, ह्याची काळजी घ्या. वॉशरूमच्या जवळ किंवा अस्वच्छ एखादा आजूबाजूला आता ऑफिसच्या एखादा भाग आहे ऑफिसमध्येच आणि तो अडखळ्या गोष्टी तुम्ही तिथं टाकलेल्या आहेत आणि तो भाग नेहमी अस्वच्छच राहतो, तशा ठिकाणी तुम्ही घेऊ नका, हे ठेवू नका. कारण हे तर सगळ्यांना समजतं, तरी पण एक माहिती तुमच्या लक्षात यावी म्हणून सांगायले. यामुळे मूर्तीचा जो प्रभाव होतो का तो प्रभाव हळूहळू कमी होत असतो आणि तसेच नकारात्मक ऊर्जा जी आहे आपल्या ऑफिसमध्ये ती हळूहळू वाढत असते. म्हणजे अस्वच्छ ठिकाणी मूर्ती ठेवल्यास आपल्याला जी प्रगती आहे का ती होत असते का प्रगती ती आपोआप थांबू शकते. आणि कामधेनूची मूर्ती कामाच्या ठिकाणी ठेवल्यास ती नेहमी योग्य ठिकाणी आणि योग्य दिशा आपल्याला देत असते. आणि हे बघा, कामधेनूची मूर्ती कामाच्या ठिकाणीच ठेवायला पाहिजेत, तेव्हाच आपल्या कामामध्ये 100% प्रगती होत असते आणि आपले कामंसुद्धा वेळेच्या आत होत असतात आणि मेन म्हणजे त्याचे आपल्याला अनेक अनेक फायदे होत असतात. म्हणून तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये, दुकानामध्ये, व्यवसायामध्ये, करिअरमध्ये कोणतंही एखादं छोटंसं ऑफिस असेल तर गाईची मूर्ती नसेल तुमच्याकडं तर नक्की गाईची मूर्ती आणा आणि योग्य दिशा आणि गाईची मूर्ती ठेवण्याचे काय फायदे आहेत ती माहिती नक्की ऐका आणि त्याची षोडशोपचार पूजा करून ऑफिसमध्ये योग्य दिवसा शुभ मुहूर्तावर योग्य दिशेला गाईची मूर्ती स्थापना करा. 100% तुमच्या प्रगतीमध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.